ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत नवनाथ कथासारअध्याय 34. युद्धामध्ये वीरभद्र जळाल्यानंतर शंकर शोध करत बसले. ही गोष्ट गोरक्षनाथांच्या जेव्हा लक्षात आली, त्यांचे अंतःकरण हे द्रवून गेले. त्यांनी विचार केला की ज्यावेळेस गुरुने मला बद्रिकाश्रमात तपश्चर्येस बसवले, त्यावेळी शंकराने माझ्याविषयी विशेष काळजी बाळगली होती व पुष्कळ श्रम देखील घेतले होते. मातेसमान त्यांनी माझा प्रतिपाळ केला. असा माझा स्वामी आज पुत्राच्या मरणाने शोक करत असलेला मला पाहवत नाही आणि मला ते शोभतही नाही आणि हे अयोग्य कर्म माझ्याकडून झाले असे मनात विचार आणून गोरक्षनाथ शंकराच्या पाया पडले आणि म्हणाले, वीरभद्रांचे तुम्हास अतिशय दुःख झाले आहे, परंतु जर मला त्यांच्या अस्थी आणून द्याल तर मी वीरभद्रास उठवीन. संजीवनी मंत्राच्या योगाने मी त्यास तेथेच उठवले असते, पण सर्व राक्षसांच्या मेळ्या तो जळला असल्यामुळे त्यांच्याबरोबर पुन्हा राक्षस उठतील. वीरभद्राची हाडे मी ओळखून घेऊन येतो, असे सांगून शंकर समरभूमीवर गेले. जी हाडे शिवनामस्मरण करतील ती वीरभद्राची हाडे असे ओळखून गोरक्षनाथांजवळ आली. गोरक्षनाथाने संजीवन मंत्र सिद्ध करून वीरभद्रावर भस्म टाकताच वीरभद्र उठून धनुष्यबाणाने चौकशी करू लागला व म्हणू लागला की आता राक्षसांचा संहार करून शेवटी गोरक्षनाथासही यमपुरीस पाठवून देतो. तेव्हा शंकराने त्यास म्हटले, आता व्यर्थ बोलू नको. नंतर त्यास संपूर्ण मजकूर सांगितला आणि त्याची व गोरक्षनाथांची मैत्री करून दिली. तितक्यात वायुचक्री भ्रमत असलेले 72 कोटी 84 लक्ष शिवगण गोरक्षनाथास नमस्कार करून परत कैलासात गेले. गोरक्षनाथही मच्छिंद्रनाथांचे शरीर घेऊन शिवालयात आले. इकडे त्रिविक्रम राजा जो मच्छिंद्रनाथ होता राजविलासात मग्न झाला होता. एके दिवशी तो नित्य नियमाप्रमाणे दर्शनाकरता शिवालयात गेला असता गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांच्या शरीराचे तुकडे जवळ घेऊन बसलेला दिसला. तेव्हा त्यास राजाने प्रीतीने भेटला आणि राजाने सर्व वृत्तांत विचारल्यावरून गोरक्षनाथांनी त्यास झालेला सगळं वृत्तांत सांगितला. हे ऐकल्यानंतर त्यांना तळमळ आली. त्यांनी गोरक्षनाथास सांगितले की काही दिवस असाच धीर धरून राहा, धर्मनाथास राज्यावर बसून मग मी येतो, असे सांगून तो राजवाड्यात गेला. त्याने लगेचच या गोष्टीविषयी प्रधानाचा विचार घेऊन एका शुभ मुहूर्तावर धर्मनाथास राज्याभिषेक केला. त्या उत्सवसमयी याचकांना विपुल धन देऊन संतुष्ट देखील केले. पुढे एक महिन्यानंतर एके दिवशी त्रिविक्रम राजाच्या शरीरातून निघून मच्छिंद्रनाथ शिवालयात ठेवलेल्या आपल्या देहात गेले. इकडे राजवाड्यात राजास उठवण्यास वेळ लागल्याने राणी महालात गेली व हलून पाहते तो राजाचे शरीर प्रेतवत पडलेले.
मग तिने मोठा अंकात मांडला. तितक्यात धर्मनाथ धावून गेला व प्रधान आदी करून मंडळी जमली. या बातमीने नगरात एकच खळबळ उडाली, हाहाकार होऊन गेला. त्रिविक्रम राजा मरण पावला हा वृत्तांत शिवालयामध्ये गोरक्षनाथांना होता त्याच लोकांकडून समजला. तो ऐकून त्याने संजीवन प्रयोगाने भस्म मंत्रून अस्थि मांस वगैरे जमाजमव केली. तोच मच्छिंद्रनाथांनी देहात प्रवेश केला व उठून बसले. इकडे राजाचे प्रेत स्मशानात नेऊन तेथे सर्व संस्कार झाल्यावर लोक घरोघरी गेले. रेवती राणीने मात्र मच्छिंद्रनाथांचा देवालयातून शोध आणला होता. तिचा मुलगा धर्मनाथ यास राजाच्या मरणाने अतिशय दुःख झाले. त्यास अन्न उदक गोड लागेना. त्यास आपला प्राणही नकोसा झाला. हे पाहून रेवती मातेने त्यास एकीकडे नेऊन सांगितले की तू व्यर्थ का शोक करतोस बाळ? तुझा पिता मच्छिंद्रनाथ आहे, तो चिरंजीव आहे. तो आत्ताच शिवालयात जाऊन त्यांना प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहू नये. मच्छिंद्रनाथ माझा पिता कसा म्हणून धर्मनाथाने रेवती राणीस विचारल्यानंतर तिने मच्छिंद्रनाथांच्या परकाया प्रवेशाविषयी सविस्तर वार्ता त्यास निवेदन केली. ती ऐकून धर्मनाथ शिवालयात गेला व मच्छिंद्रनाथांच्या पाया पडून त्यांना पालखीत बसवून राजवाड्यात घेऊन आला. तो एक वर्षभर तेथे होता. नंतर मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ हे तीर्थयात्रेत जाण्यासाठी निघाले. त्यासमयी धर्मनाथास परम दुःख झाले. तोही त्यांच्यासोबत तीर्थयात्रेत जाण्यासाठी सिद्ध झाला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने त्यांची समजूत केली की मी जेव्हा 12 वर्षांनी परत येईल त्यावेळी गोरक्षनाथांकडून तुला दीक्षा देईल व माझ्यासोबत घेऊन जाईल. आता तू रेवतीची सेवा करून आनंदाने राज्यवैभवाचा उपभोग घे. अशा रीतीने मच्छिंद्रनाथांनी त्यांची समजूत काढल्यानंतर ते तिघे तेथून निघाले. ते त्रिवर्ग तीर्थयात्रा करत करत गोदातिठी धामानगरात येऊन पोहोचले. त्या ठिकाणी गोरक्षनाथ आणि माणिक शेतकऱ्याचे स्मरण झाले. त्याने त्या मुलाबरोबर झालेला सर्व मजकूर मच्छिंद्रनाथास कळवला. शेतीची जागा लक्षात आणून तिघेजण माणिकाजवळ गेले. तेथे तो काष्टासमान उभा असलेला त्यांनी पाहिला. त्याच्या अंगावर तिळभर सुद्धा मांस नसून हाडांचा सांगाडा मात्र उरला होता व तोंडाने सारखा राममंत्राचा जप चालला होता. त्याचे ते कडक तप पाहून गोरक्षनाथाने तोंडात बोट घातले व मी म्हणतो तो हाच माणिक असे त्याने मच्छिंद्रनाथास सांगितले. तिघेही जण त्याच्याजवळ गेले व त्यांनी त्यास तप पूर्ण करायस सांगितले. तेव्हा त्याने उत्तर दिले की तुम्हाला ही पंचायत कशाला पाहिजे? तुम्ही आपले येथून चालू लागा. विनाकारण का खोटी करता? त्यांनी त्यास जे जे विचारावे त्या त्या प्रत्येक प्रश्नांचा माणिक उलट जबाब देई. ते पाहून मी आता यास युक्तीने टाळ्यावर आणतो असे गोरक्षनाथाने म्हटले. गोरक्षनाथ एकटाच तेथे राहून मच्छिंद्रनाथ व चौरंगीनाथ जवळच्या झाडाखाली बसले व गोरक्ष काय करतो हे पाहू लागले. गोरक्षनाथाने माणिकजवळ उभे राहून मोठमोठ्याने म्हटले की हा हा हा, असा तपस्वी मी अजूनपर्यंत पाहिला नव्हता. अशाचा उपदेश घेऊन यास गुरु करावा हेच चांगले. माझे दैव उदयास आले म्हणून समजावे. नंतर गोरक्ष त्यास बोलला, स्वामी, मी आपणास गुरु करत आहे, तर आपण कृपा करून मला अनुग्रह द्यावा. हे ऐकून माणूस त्यास म्हटला, माणिक त्यास म्हटला की बेटा, एवढा मोठा झालास तरी अजून तुला अक्कल नाही. तू मला गुरु करू पाहतोस, त्यापेक्षा तूच का माझा गुरु होईनास? त्याचा उलटा जवाब येणार हे ओळखून गोरक्षनाथाने त्यास प्रश्न केला होता. त्याप्रमाणे उत्तर ऐकताच गोरक्षनाथाने त्यास मंत्रोपदेश केला. त्यामुळे तो त्रिकालज्ञानी सोडून गोरक्षनाथांच्या पाया पडला. तेव्हा गोरक्षनाथाने शक्तिप्रयोग मंत्रून गोरक्षाने त्यास हाती धरून मच्छिंद्रनाथांकडे घेऊन गेले. त्यांनी त्याचा विचित्र स्वभाव पाहून त्यांचे नाव अडभंग असे ठेवले. त्यास नागदीक्षा देऊन ते चौघे मार्गस्थ झाले. वाटेत गोरक्षनाथाने अडबंगास सकल विद्यांत निपुण केला. नंतर तीर्थयात्रा करत 12 वर्षांनी प्रयागास आले. त्यावेळेस धर्मनाथास पुत्र झाला असून त्याचे नाव त्रिविक्रम असे ठेवले होते. हे चौघे गावात असल्याची बातमी धर्मनाथास समजता तो त्यास सामोरा जाऊन राजवाड्यात घेऊन गेला. धर्मनाथाने आपल्या मुलास राज्यावर बसून आपण योगदीक्षा घेण्याचा निश्चय केला. माघ महिन्यातील पुण्यतिथी द्वितीया, जिला धर्मबीज असे म्हणतात, त्या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली. त्यावेळेस सर्व देव बोलवले गेले होते. नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. सर्वजण प्रसाद घेऊन आनंदाने आपापल्या स्थानी गेले. दरवर्षी असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी देवांना सुद्धा सर्वांनी आपली इच्छा दर्शवली आणि धर्मबीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची गोरक्षाने त्रिविक्रमास आज्ञा दिली. तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरवर्षी या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपल्याला आपल्या शक्यतेनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील येणार नाही. त्या पुरुषाचा संसार सुनियंत्रित चालेल. प्रत्येक लक्ष्मी त्याच्या गृही वास्तव करेल. याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा आहे. धर्मनाथास नाद दीक्षा दिल्यानंतर ते तिघेजण त्यास घेऊन निघाले. त्यांनी तीर्थ फिरत फिरत बद्रिकाश्रमात जाऊन धर्मनाथास शंकराच्या पायावर घातले व त्यास त्यांच्या स्वाधीन करून तपश्चर्येस बसले. नंतर 12 वर्षांनी परत येऊन असे सांगून ते तिघेजण तीर्थयात्रा करण्यास गेले व मुदत झाल्यानंतर ते पुन्हा बद्रिकाश्रमात गेले. तेथे मोठ्या थाटाने मावंदे केले. मावंद्याकरता सर्व देवांना बोलवून आणले. मावंदे झाल्यावर सर्व देव वरून निघून गेले व मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ, अडभंगनाथ व धर्मनाथ असे पाची जण तीर्थयात्रेस गेले. ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून पूर्वी 88 सहस्र ऋषी उत्पन्न झाले. त्याचवेळी जे थोडेसे रेत पृथ्वीवर रेवा नदीच्या तीरी पडले त्यात चमस नारायणाने संचार केला. तेव्हा पुतळा निर्माण झाला. ते मूल सूर्यासारखे दैत्यमान असून दिसू लागले. जन्म होताच त्याने एकसारखा रडण्याचा सपाटा चालवला. त्या संधी सहन सारूक या नावाचा एक कुणबी पाणी आणवयास नदीवर गेला होता. त्याने ते मूल रेतीत रडत पडलेले पाहिले तेव्हा त्याचे हृदय कळवळले. त्याने त्या मुलास उचलून घेतले व घरी घेऊन गेला. रेवातीरी वाळवंटावर पुत्र मिळाल्याने वर्तमान स्त्रीस सांगितले व त्यास तिच्या हवाली केले. तिने आनंदाने त्यास स्नान घालून पाळण्यात आपल्या पोटच्या मुलाशेजारी झोपविले. तो रेवतीरी रेवंत सापडला म्हणून त्याचे नाव रेवणनाथ असे ठेवण्यात आले. त्यास थोडे थोडे समजू लागताच तो काम करण्यास बापाबरोबर शेतात जाऊ लागला. तो 12 वर्षाच्या वयात शेतीच्या कामात चांगलाच हुशार झाला. एके दिवशी रेवणनाथ मोठ्या पहाटेच उठून आपले बैल रानात चरण्यासाठी नेत होता. त्यावेळी लखलखीत चांदणे पडले होते, त्यामुळे रस्ता साफ दिसत होता. तितक्यात दत्तात्रयांची स्वारी पुढे येऊन थांबली. दत्तात्रयांनी गिरनारी पर्वत जाण्याचे होते. त्यांच्या पायात खडवा असून त्यांनी कौपीन परिधान केली होती. जटा वाढविल्या असून दाढी मिशी पिंगट वर्णाची होती. असा तिन्ही देवांचा अवतार जे दत्तात्रेय ते जात असता त्यांची रेवणनाथाची भेट झाली. त्यांना पाहताच रेवणनाथास पूर्ण ज्ञान होऊन पूर्वजन्माचे स्मरण झाले. आपण पूर्वीचे कोण व हल्लीचे कोण व कसे वागत आहोत याची त्यांना रुखरुख लागली. तसेच मला आता कोणी ओळखत नाही, मी अज्ञानात पडलो असे त्यांना ज्ञात होऊन तो स्तब्ध राहिला. तेव्हा तू कोण आहेस असे दत्तात्रयाने त्यास विचारल्यावर त्याने उत्तर दिले, तुमच्या देहात तिन्ही देवांचे अंश आहेत. त्यात सत्वगुणी जो महापुरुष तो मी असून मला येथे फारच कष्ट भोगावे लागत आहे. तर आता कृपा करून या देहास सनात करावे. इतके बोलून त्यांनी दत्तात्रयांच्या पायावर मस्तक ठेवले. त्याचा दृढ निश्चय पाहून दत्तात्रयांनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला. नऊ नारायणच्या अवतारापैकी हा चमस नारायणाचा अवतार होय हे दत्तात्रयास ठाऊक होते. त्यास दत्तात्रयाने त्यावेळेस अनुग्रह का दिला नाही अशी शंका येईल. पण त्याचे कारण असे की भक्ती मार्गाकडे प्रवृत्ती झाल्यावाचून अनुग्रह देऊन उपयोग नसतो. भक्तीकडे मन लागले म्हणजे ज्ञान व वैराग्य सहज साध्य होते असा मनात विचार आणून दत्तात्रयांनी फक्त एका सिद्धीची कला त्यास सांगितली. तेव्हा रेवणनाथास खूप आनंद झाला. तो त्यांच्या पाया पडून आनंद पावल्यानंतर दत्तात्रेय निघून गेले. एक सिद्धी प्राप्त झाली तेवढ्यावरच त्याने समाधान मानल्याने तो पूर्ण मुक्त झाला नाही. या अध्यायाचे वाचन केले असता, पठन केले असता सर्व कर्मसिद्धी होऊन जीवनही यशस्वी होते. मित्रांनो, नवनाथ कथासारचे सर्व भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.